नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते नाना म्हणत असतात, खरंच संगीताचा कार्यक्रम खूपच छान झाला. ओवी आणि शर्वरीने खूप छान डान्स केला. ते लगेच जानकी बोलते, हो आणि अँकरिंग अँकरिंग तर किती छान केली. तेवढ्यात छोटीशी ओवी धावत येते आणि म्हणते, आजोबा कसं नाचलो आम्ही सांगा ना. तेव्हा लगेच नाना बोलतात, अगं बाई खूप छान नाचली तू, खूप छान बोलत पण होती. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो ना, खरंच शर्वरी आणि ओवीने खूप छान असे ड्रेस पण घातले होते, खूप छान बोलल्या, खूप छान डान्स केला, सगळं काही छान झालं. तेव्हा जानकी बोलते, हो किती कमी वेळेत त्या दोघींनी सगळी तयारी केली, अगदी छान बोलल्या, मला पण खूप आवडलं. आणि तशाही आपल्या शर्वरी वंश काही कमी आहे का, त्या किती सुंदर आहेत दिसायला. तेव्हा आता विक्रांत बोलतो, हो खरंच. आणि शेवट आपला सारंगबरोबर सगळ्यांचा जो मिळून डान्स झाला ना तो पण खूप छान झाला ऋषिकेश, हो की नाही? तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, हो खूप छान झाला डान्स. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, बरं झाला जानकी आणि ऋषिकेश तुम्ही पटकन त्याला सावरण्यासाठी स्टेजकडे गेला, मला तर खूप भीती वाटली होती बाई, सारंग थोडक्यात वाचला ना पडता पडता. असे म्हणून आता सुमित्रा लगेच रडू लागते. तेव्हा नाना बोलतात, सुमित्रा काय चालू आहे तुझं, आजकाल छोट्या छोट्या गोष्टीवरून लगेच रडायला लागते, भावूक होते, डोळ्यात पाणी आणते. आता हे लग्न कार्य आहे ना, बंद कर बरं ते रडणं. तेव्हा आता जानकी बोलते, आई तुम्ही का काळजी करताय, सारंग भाऊजी नाही पडले ना, आम्ही होतो ना. तेव्हा आता लगेच सुमित्रा रडत असलेली पाहून जानकी म्हणते, खरंच ज्या दिवसापासून सौमित्र भाऊजी घर सोडून गेले ना त्या दिवसापासूनच आईंची अशी अवस्था झाली, म्हणूनच त्यांना नानासमोर धड काही बोलता येत नाही, मनातलं सांगता येत नाही, म्हणून अशी अवस्था होते त्यांची. तर इकडे ऐश्वर्या तिच्या गुंडांना घेऊन आता सौमित्रकडे गोडाऊनमध्ये गेलेली असते. आता तो ड्रेस बनवणारा माणूस ड्रेस घेऊन आलेला असतो. त्याला मात्र ऐश्वर्याची खूपच भीती वाटत असते, त्याचे हात थरथर कापत असतात. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच आपल्या गुंडांना सौमित्रला सोडवायला सांगते. तर आता सौमित्राला सोडवल्यानंतर तो उठून उभी राहतो आणि म्हणतो, ऐश्वर्या तू हे जे काही करते ते फार चुकीचं करते. हे बघ मी सगळ्यांसमोर जाहीर माफी मागायला तयार आहे, पण प्लीज हे लग्न वगैरे सगळं थांबव, असं नाही करू शकत तू, तू असं फसवू शकत नाही आहे सगळ्यांना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, श्श्श, गप्प बसायचा, जास्त काही बोलायचं नाही तू, हां आणि फसवणुकीच्या गप्पा गोष्टी कोण करतंय तू, अरे तू मला फसवलंय, मी तर फसवत नाही आहे, मी तर फक्त रणदिवेंना मोठं सरप्राईज देते, त्यामुळे घाबरू नको. हे बघ तुझ्यासाठी ड्रेस आणलाय, बघ बरं घालून, मग उद्या उगाच प्रॉब्लेम नको. असे म्हणून आता ऐश्वर्या सगळ्या गुंडांना बाहेर जायला सांगते. तर आता सर्वजण बाहेर जाताच ऐश्वर्या लगेच सौमित्राला बोलते, चल चल ड्रेस घालून बघ, चेंज करायचं आहे तुला, आवर. तेव्हा लगेच सौमित्र म्हणत असतो, नाही मी हे करणार नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो का, तू विसरला का मग, तुझी अवंतिका, तिच्या पाठोपाठ माझे गुंड, अरे बापरे तू विसरला वाटते तो व्हिडिओ. तेव्हा त्या लगेच सौमित्र तो ड्रेस हातात घेतो आणि नवीन ड्रेस घालून बघतो. त्यानंतर इकडे आता लगेच जानकी बोलते, हो आता सगळं संगीताचा कार्यक्रम उरकलाय, पण आपले सारंग भाऊजी कुठे आहेत? मला तर ते दिसलेच नाही. तेव्हा त्या लगेच ऋषिकेश बोलतो, तो ना रूममध्ये बसलाय, जरा घाबरल्यासारखा झालाय वाटतं. तेव्हा सुमित्रा म्हणते, मला ना त्याची खूप काळजी वाटते रे, भीती वाटली असेल ना त्याला, तो पडता पडता थोडक्यात वाचला ना. तेव्हा ऋषिकेश बोलतो, आई तू काळजी करू नको, मी त्याची समजूत काढतो रूममध्ये जाऊन. तेव्हा सुमित्रा बोलते, असेच माझ्या सारंगच्या पाठोपाठ राहा रे बाबा तुम्ही दोघं. तेव्हा आता लगेच नाना बोलतात, चला चला आता झोपा बरं पटकन, सकाळी ना लवकर उठावं लागेल, उद्या लग्नाचा दिवस आहे, सगळी सगळं काही असेल, त्यामुळे प्लीज आता पटपट झोपा बरं, चला आपापल्या रूममध्ये. तर आता सर्वजण आतमध्ये जातात. तर इकडे आता सौमित्रने लग्नाचा ड्रेस घातलेला असतो. आता मात्र या ड्रेसमध्ये तो खूपच छान दिसत असतो. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, वाव किती हँडसम दिसतोय सौमित्र, तू किती छान दिसतोय. आता सौमित्र बोलतो, ऐश्वर्या तू असं नाही करू शकत, प्लीज हे सगळं थांबव. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, का नाही करू शकत? जे ऐश्वर्या ठरवते ना तेच ऐश्वर्या करते आणि मी ठरवलंय तसंच होणार आहे, हो की नाही? मग आणि तसं जर झालं नाही का तू पुन्हा पळून जाणार आहे का? त्या रणदिवे कुटुंबासमोर, त्यांच्या फॅमिलीसमोर तू पळून जाणार आहे पुन्हा? अरे बापरे, असं काही करू नको हां, नाहीतर बघ तुझी अवंतिका गेली आणि तुझं ते हॅप्पी फॅमिली कुटुंब रणदिवे त्याचं काय होईल ना सांगता येत नाही. तुझी ती जानकी वहिनी, ऋषिकेश दादा आणि तुझी ती छोटीशी पुतणी ती ओवी किती गोड आहे ती, त्यांचं काय केलं जाईल ना सांगता येत नाही. मग बघ बाबा कुटुंबासाठी तुला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. तेव्हा आता लगेच सौमित्र बोलतो, पण असं तू मला नवरदेव वेशात उभं नाही करू शकत. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्हाला ओळखत नाही वाटतं, ही ऐश्वर्या ऐश्वर्या आणि मी जसं ठरवते ना मी तसंच करते. बरं तुला इमॅजिन करून सांगते मी, तू डोळ्यासमोर आण, जणू काही आज लग्नच आहे. हे बघ आता उद्या ऐश्वर्याने सगळी काही तयारी केली. आता बघ जेव्हा तुझा तो डिफेक्टिव्ह भाऊ सारंग त्याच्याबरोबर मी स्टेजवरती मंगलाष्टका चालू असेल, आमच्या दोघांमध्ये असा अंतरपाट धरलेला असेल, मग जेव्हा शेवटच्या क्षणाला गुरुजी सावधान सावधान म्हणतील ना, तोच क्लू असेल माझ्या माणसासाठी. माझा एक माणूस मेन स्विचपाशी उभा असेल, सावधान म्हणताच लगेच तो स्विच बंद करेल, सगळीकडे लाईट जाईल, अंधार अंधार होईल. त्या क्षणी माझे दोन गुंड येतील बरं का तुला घ्यायला, आणि तू लगेच यायचं तिकडे बोल्यावरती चढण्यासाठी. हो, आणि मग तू तिथे बोल्यावरती आल्यानंतर फक्त माझ्या गळ्यात हार घालायचा, दुसरं काहीच करायचं नाही. एवढं करशील ना तुझ्या कुटुंबासाठी? फक्त हार घालायचा आहे तुला.
आता मात्र सौमित्र गप्प बसलेला असतो आणि एकदा का हार घालून झाला की लगेच लाईट चालू होते आणि मग सगळ्या रणदिवे कुटुंबाला मोठं सरप्राईजच भेटेल. अरे बापरे, काय चेहरे असतील ना त्यांचे बघण्यासारखे. वा वा वा, कधी उद्याचा दिवस येतोय ना मला असं झालंय. असे म्हणून आता लगेच ऐश्वर्या म्हणते, चल चल ठीक आहे, तू रेडी राहा बरं का, सकाळी असंच होणार आहे सगळं. असे म्हणून आता दुसऱ्या दिवशी आता लग्नाची सगळी तयारी झालेली असते. त्या क्षणी आता मोठी आजी लगेच जानकीला आवाज देतात आणि म्हणतात, जानकी जा बरं, सारंग तयार झाला की नाही बघ बरं, त्याला मस्त छान असं तयार करून आण बरं का. तेवढंच सुमित्रा येते आणि म्हणते, हो गं बाई, सारंगला चांगलं तयार कर आणि मग बाहेर घेऊन ये, जा आता मुहूर्ताची वेळ होईलच. तेवढंच आता ऋषिकेश येतो आणि म्हणतो, जानकी इकडे ये बरं पाच मिनटं. तेव्हा जानकी बोलते, अहो मला खूप कामं आहेत. तर आता ऋषिकेश लगेच जानकीचा हात पकडतो आणि तिला रूममध्ये घेऊन जातो. तेव्हा जानकी म्हणते, अहो काय झालंय, काही बोलायचं आहे का, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो प्रॉब्लेमच आहे. मग आता ऋषिकेश लगेच जानकीला आरशासमोर घेऊन जातो आणि म्हणतो, बघ ना, तू रोज केसात गजरा माळते आणि आज आपल्या घरी लग्न आहे आणि तू केसात गजराच माळला नाही. तेव्हा त्या लगेच जानकी हसू लागते आणि म्हणते, अहो एवढी कामं होती ना, माझ्या लक्षातच राहिलं नाही. तेव्हा त्या ऋषिकेश म्हणतो, मला माहिती होतं तुला खूप कामं आहेत, तुझ्या लक्षात राहणार नाही, म्हणून मी बरोबर लक्षात ठेवून तुझ्यासाठी गजरा आणलाय. आता मात्र जानकीला खरंच खूप आनंद होतो. तेव्हा जानकी म्हणते, खरंच तुम्ही माझ्यासाठी गजरा आणलाय, द्या बघू. असे म्हणून आता तो गजरा हातात घेते आणि मस्त असा त्या गजऱ्याचा छान वास घेते आणि म्हणते, चला चला मी पटकन लावून घेते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, पटकन लावून घेते म्हणजे गजरा मी आणलाय ना, मग केसात तर मीच माळणार. तेव्हा त्या लगेच ऋषिकेश जानकीच्या केसात गजरा मारतो. तेव्हा त्या लगेच तो आरशात बघून जानकीला म्हणतो, चंद्र ना चांदण्याबिना एकदम सुना वाटत होता, आता बघ बरं किती छान वाटतंय. असे म्हणून आता लगेच जानकीला मिठी मारतो. तेव्हा जानकी बोलते, आज चंद्र चांदण्या काय चालू आहे तुमचं? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, कारण आज तू खूप सुंदर दिसते, खूपच छान दिसते. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, thank you, खरंच तुम्ही ना अशी माझी उणीव भरून काढता, त्यामुळे खरंच तुम्ही माझ्या मनातलं कसं समजता मला हेच कळत नाही, पण माझंही तुमच्यावरती खूप प्रेम आहे, पण मी ते शब्दात व्यक्त नाही करू शकत ऋषिकेश. असे म्हणून आता लगेच जानकी ऋषिकेशला I love you म्हणते आणि मिठी मारते. त्याच वेळेस ओवी म्हणते, आई बाबा पटकन चला, तुम्हाला बाहेर बोलवतायत. तेव्हा आता जानकी म्हणते, चला चला मुहूर्ताची वेळ होत आली, चला बाहेर. असे म्हणून आता जानकी ऋषिकेश बाहेर येतात. तरी ते कावेरीने मस्त असं रुखुदाचं सामान मांडलेलं असतं. तेव्हा जानकी बोलते, वाव काकू किती छान तयारी केली तुम्ही सगळी. तेव्हा कावेरी बोलते, अगं अशीच तयारी असतात रुखुदाची सगळ्या लग्नांमध्ये, हो की नाही?
तेव्हा जानकी आता कौतुक करत असते तेव्हा कावेरी बोलते, अगं किती कौतुक करशील. तेव्हा जानकी बोलते, अहो तुम्ही एवढी तुमची मुलगी आमच्याकडे देताय, मग जरासं कौतुक केलं तर काय बिघडलं. तेव्हा आता लगेच कावेरी रडू लागते आणि म्हणते, जानकी माझी ऐश्वर्या जरा हट्टी, कसे लाडात वाढली नाही ते, तिच्या बाबांचा खूपच लाड असायचा, त्यामुळे ना जरा हट्टी ते, पण तशी खूप समजूतदार आहे गं, समजून घेते, त्यामुळे प्लीज जरा काही बोलली वगैरे तर तू तिला समजून घ्या, असे म्हणून रडू लागते. तेव्हा जानकी बोलते, काकू आजच्या शुभ दिवशी डोळ्यात पाणी नका आणू बरं, आणि हो आम्ही सगळे रणदिवे तिला अगदी सांभाळून घेऊ, आणि एकदा का रणदिवे कुटुंबात आली की तिचा स्वभाव आपोआप बदलेल, त्यामुळे मी तिला माझ्या छोट्या बहिणीसारखी वागणूक देईल, त्यामुळे तुम्ही कसलीही काळजी करू नका आणि डोळे पुसा बरं, चला पटकन आता आपल्याला बाहेर जायचं आहे, आता लग्न चालू होईल. तेव्हा कावेरी बोलते, अगं बाई लेकीची आई लग्न नाही बघू शकत, त्यामुळे मला इथेच आतमध्ये थांबावं लागेल, पण हो की मला तू कधीही परकी वाटली नाही, कारण माहिती माझ्या ऐश्वर्याला तू सांभाळून घेणार आहे. तेव्हा आता लगेच सुमित्रा येते आणि तेव्हा किती छान तयारी केली कावेरीबाई, खरंच किती छान रुखवत मांडलाय. तेव्हा जानकी विचारते, कावेरी काकू मा मी ते काल आहेराचं पाकिट दिलं होतं ना तुमच्याकडे, माझ्या ना लक्षात राहिलं नाही म्हणून मी आठवण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा कावेरी बोलते, अगं हो दिलंय, मी माझ्या पॉकेटमध्येच ठेवलं आहे, मी पण बघितलं नाही ते घाई गडबडीत, चला पटकन आता मुहूर्ताची वेळ झाली, असे म्हणून आता कावेरी आणि सुमित्रा बाहेर जातात. तर इकडे ऐश्वर्या तयार होत असते, तेवढ्यात आता कावेरी तिच्याकडे येते आणि म्हणते, अगं ऐश्वर्या झाली की नाही तयारी, इथली पूजा वगैरे केली ना तू? तेव्हा ऐश्वर्या बोलते, हो मॉम सगळं झालंय आता. ऐश्वर्या लगेच उठून बाहेर येऊ लागते. तेव्हा कावेरी बोलते, अगं ऐश्वर्या थांब, असं काय करते, हे बघ तू आता लग्न करून दुसऱ्यांच्या घरी जाणार आहे, तुला खरंच खूप चांगली माणसं भेटली, त्यामुळे नीट वागशील ना गं तिथे जाऊन, असे म्हणून रडू लागते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ए मॉम प्लीज रडू नको आता मूड माझा मूड खराब करू नको प्लीज, गप्प बैस बरं, आणि मी सगळं काही ठीकच करणार आहे, तू काळजी करू नको. तेव्हा लगेच कावेरी बोलते, अगं पण मी आई आहे तुझी, काळजी वाटते मला, आणि हो गेल्यानंतर सगळ्यांशी नीट वाग. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ए आई चल ना, आत्ता उशीर होत होतो ना, चल बरं बाहेर पटकन. तेव्हा आता लगेच कावेरी बोलते, अगं बाई लेकीचं लग्न आईने बघू नये म्हणून मला इथेच थांबावं लागेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, बरं झालं लेकीचं लग्न आईने बघू नये, नाहीतर तिथलं एवढं मोठं सरप्राईज बघून तुझं काय झालं असतं सांगता येत नाही. तेव्हा कावेरी बोलते, कसलं सरप्राईज? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काही नाही काही नाही, तू थांब इथे, आम्ही जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे ऐश्वर्याने ठरवलेला तसाच प्लॅन आता इथे झालेला असतो. आता लगेच शेवटच्या मंगलाष्टकाला लाईट बंद होतात आणि ऐनवेळेस ऐश्वर्या लगेच सारंगऐवजी सौमित्रला स्टेजवरती उभा करते. आता मात्र लाईट चालू होताच सर्व रणदिवे कुटुंबांना धक्काच बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.